नमस्कार. संकर्षण खूपच चिडलेला असतो. संकर्षण आकाशवरती धावून गेलेला असतो. त्यावेळेला लगेच आकाश बोलतो, संकर्षण माझी कॉलर सोड. त्यावेळेला भूमी संकर्षणला जोरात खेचते आणि म्हणते, तुम्ही काय करताय कळतंय का तुम्हाला? अहो जरा तरी विचार करा, तुम्ही उगाचच आकाशवरती धावून जाऊ नका, त्यांनी काहीच केलेलं नाही. त्यावेळेला लगेच रागिणी बोलते, भूमी गप्प बस. भूमी एक नंबरची खोटारडी आहेस तू, खोटारडी. मुळात तुझ्यासारख्या बाईवरती कुणीही विश्वास ठेवू नये. मला तर चांगलंच कळून चुकलंय भूमी, तू कशी वागतेस ती. त्यावेळेला लगेच भूमी बोलते, हे बघा उगाच माझ्यावरती कसलेही आरोप करू नका, कारण मी काही चुकीचं वागलेली नाही. मला तर पूर्णपणे खात्री आहे की मी जे काही वागते ते योग्यच वागते. पोस्टमॉर्टमचे रिपोर्ट येणार हे नक्की, आणि ते आल्यानंतरच आपण बोलूया ना काय ते. पण एवढं मात्र नक्की, ज्या पद्धतीने आकाश संकर्षण बोलले ते सुद्धा तू विसरू नकोस, कारण काहीही झालं तरी संकर्षण काही खोटं बोलले नाहीये. संकर्षणच्या बोलण्याचा उद्देश जाणून घे आकाश, ते काही खोटं नाही बोलत आहेत. तेव्हा मात्र संकर्षण खूपच खुश झालेला असतो. त्यावेळेला लगेच रागिणी बोलते, बघितलंस आकाश, हिला तर आता सगळ्या संकर्षणच्याच गोष्टी पटायला. तेव्हा लगेच भूमी बोलते, काय ना रागिणी आत्या, तुम्ही कितीही प्रयत्न करा खोडा घालण्याचा, तरी सुद्धा एक गोष्ट लक्षात ठेवायची रागिणी आत्या, तुम्ही माझ्याशी पंगा घेऊ नका, कारण कितीही काही झालं तरी सुद्धा मी तुम्हाला माफ करणार नाही आहे. रागिणी आत्या तुम्ही खूप चुकीचं वागताय. तुम्हाला एक गोष्ट कळतच नाहीये रागिणी आत्या, की तुम्ही उगाचच माझ्याशी नाद करताय. रागिणी आत्या प्लीज स्वतःला सावरा, नाहीतर आयुष्याची वाट लागेल. तेव्हा लगेच रागिणी बोलते, गप्प बस भूमी, पोस्टमॉर्टमचे रिपोर्ट येतच असतील. तेव्हा लगेच पाठीकडून आवाज येतो, पोस्टमॉर्टमचे रिपोर्ट आलेत. आणि त्याच वेळेला आकाश ते पोस्टमॉर्टमचे रिपोर्ट घेण्यास आकाश जाणार. त्याच वेळेला लगेच भूमी बोलते, आकाश थांब, मी जाते आणि मी बघते काय आहेत ते. आणि लगेच भूमी ते रिपोर्ट घेते. तेव्हा त्या पोस्टमॉर्टमच्या रिपोर्टमध्ये जे रागिणीला पाहिजे असतं तेच असतं. तेव्हा मात्र रागिणी खूपच खुश होते, कारण पोस्टमॉर्टमचे रिपोर्ट पूर्णपणे रागिणीच्याच बाजूने आलेले असतात. त्यावेळेला रागिणी बोलते, बघितलंस आकाश, बघितलंस, अरे या माणसाने आपल्या आपल्या त्या माणसाचा जीव घेतला, अरे हा माणूसच आहे तसा. तेव्हा लगेच मोठ्यानी भूमी बोलते, एक मिनिट आत्या, तुम्ही काय करताय? खरं सांगायचं तर मला सुद्धा एक गोष्ट दाखवायची आहे, त्यानंतर तुम्ही काही तो निर्णय घ्या.
खरं सांगायचं तर तुम्ही अशा पद्धतीने वागू शकत नाही. तेव्हा लगेच आकाश बोलतो, भूमी अगं एवढं सगळं तुझ्या समोर आहे तरी सुद्धा तुला असंच वागायचं आहे का? भूमी अगं जरा विचार कर, कारण मला तुझ्या या वागण्याचा त्रास व्हायला लागलाय. तेव्हा लगेच भूमी बोलते, एक मिनिट थांबाल का जरा? तेव्हा लगेच भूमी थांबते आणि मोठ्याने बोलते, रागिणी आत्या आता सर्व काही समाप्त झालंय आणि मला आता या विषयावर वाद घालायचा नाही. तेव्हा लगेच रागिणी खूपच चिडलेली असते. त्याच वेळेला लगेच रागिणी स्वतःच्या हातातील व्हिडिओ दाखवत म्हणते, हा बघा व्हिडिओ, हा व्हिडिओ तुम्हाला दिसतच असेल ना, या व्हिडिओमध्ये काय आहे ते तुम्ही जर का बघितलं तर बरं होईल. तेव्हा मात्र रागिणी खूपच चिडते आणि शेवटी रागिणी मोठ्याने बोलते, आता सगळं संपलंय. त्यावेळेला लगेच आकाश बोलतो, म्हणजे पोस्टमॉर्टमचे रिपोर्ट तू बदलले सत्या, तुला जसे पाहिजेत तसे. तेव्हा मात्र रागिणीला खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला लगेच रागिणी बोलते, आता सगळं काही समाप्त, प्लीज मला एक शेवटची संधी द्या. तेव्हा खूपच रागिणीला राग आलेला असतो. त्यावेळेला लगेच आकाश रागिणीचा हात धरत तिला फरफटत घराबाहेर काढतो आणि म्हणतो, रागिणी पटवर्धन तुला इथे थांबायची आता गरजच नाही. रागिणी पटवर्धन तुझी आता लायकीच नाहीये या घरात राहायची. अगं हे सगळे डावपेच खेळताना तुला काहीच कसं वाटलं नाही? रागिणी पटवर्धन आता तुझ्या आयुष्याची खरी वाट लागली. तेव्हा मात्र रागिणीला खूपच राग आलेला असतो. रागिणी शेवटी मोठ्याने बोलते, आकाश मी हे सर्व केलं ते फक्त आणि फक्त तुझ्यासाठी. खरं सांगायचं तर फक्त माझ्यावरती विश्वास ठेव. त्यावेळेला लगेच भूमी बोलते, विश्वास तुमच्यासारख्या बाईवर ठेवण्यापेक्षा खरंच आकाश जरा विचार कर, खरोखर ही बाई विश्वास ठेवण्याच्या लायकीची आहे का? तेव्हा मात्र आकाश खूपच चिडलेला असतो. आकाश मोठ्याने बोलतो, आता सर्व संपलं, कितीही काही झालं तरी सुद्धा मी तिला माफ करणार नाही आहे, तिला मी धडा शिकवणारच. तेव्हा मात्र आकाशला खूप राग आलेला असतो आणि शेवटी आकाश मोठ्याने बोलतो, प्लीज प्लीज जरा समजून घ्या. त्यावेळेला लगेच रागिणी मोठ्याने बोलते, आता सगळं संपलं. त्यावेळेला लगेच संकर्षण बोलतो, बोल आकाश, आता काय तुझं म्हणणं आहे? नाही, तुझं जे म्हणणं असेल ते, कारण तू जे बोलशील तेच खरं ना. आकाश, तूच विचार कर आता तुला काय बोलायचं आहे ते, नाहीतर परत तू आमच्यावरती चिडशील. तेव्हा लगेच आकाश बोलतो, प्लीज, मी कोणावरतीही चिडत नाही आणि खरं सांगू का, मला कोणावरतीही चिडायचं नाही. एक गोष्ट मात्र मला कळून चुकली आहे, माझं चुकलं, मी तुमच्या सर्वांची माफी मागतो, पण प्लीज असं उगाचच भांडू नका. संकर्षण, मला माफ करा, माझं खरंच चुकलंय. तेव्हा संकर्षण मोठ्याने बोलतो, आकाश, एकच गोष्ट सांगेन ती म्हणजे प्लीज तू स्वतःला सावर, कारण कितीही काही झालं तरी सुद्धा तुला नीट विचार करायचा आहे. तेव्हा आकाश म्हणतो, रागिणीसारख्या बाईला तर या घरात ठेवणारच नाही आणि संकर्षण, मी तुझी हात जोडून माफी मागतो. मुळात मी तुझ्यावरती केस केलीच नाहीये, पण खरं सांगायचं तर हे सर्व जे काही चालू आहे ना ते खूपच भयानक चालू आहे आणि त्यासाठी मी तुझी माफी मागते, पण प्लीज असं नको वागूस. तेव्हा मात्र संकर्षणला खूपच राग आलेला असतो. संकर्षण बोलतो, आकाश, तू माफी मागावी असं माझं म्हणणंच नाहीये, पण एक गोष्ट मात्र नक्की आकाश, तू जे काही करतोयस ना ते चुकीचं करतोयस. प्लीज आकाश, शेवटची एक संधी दे. तेव्हा लगेच आकाश म्हणतो, संधी? मी काय तुला संधी देणार? तेव्हा लगेच मोठ्यानी भूमी बोलते, संकर्षण, कुणाशीही संधी मागायची गरज नाही, कारण सर्वजण चुकलेले आहेतच आणि त्यांनी स्वतःच्या तोंडाने कबूल केलंय. पण तू जर का आता असं स्वतःलाच दोष देणार असशील तर मात्र काही खरं नाहीये. तेव्हा मात्र तो खूपच चिडलेला असतो आणि शेवटी तो मोठ्याने बोलतो, आता प्लीज जरा शांत बसा, कारण मला आता या गोष्टीचा खूप त्रास होतोय. प्लीज एक शेवटची संधी द्या ना मला. तेव्हा मात्र त्याला खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला संकर्षण आकाशला बोलतो, बघ आता हिला पोलिसांच्या ताब्यात दिलं तर चालेल का? कारण मला या बाईला तर पोलिसांच्या ताब्यात द्यायचंच आहे. आणि शेवटी तिथे गायकवाड सर आलेले असतात आणि गायकवाड सर मोठ्याने बोलतात, आता मी या बाईला सोडत नाही, आणि तिच्या हातात बेड्याच ठोकतात. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर रागिणी कायमची जेलमध्ये जाईल का, की पुन्हा एकदा काही ना काहीतरी रंगवून सांगत ती आकाशला ब्लॅकमेल करेलच, इमोशनल ब्लॅकमेल? कमेंट करून नक्की सांगा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.